नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक चोवीस ते अठ्ठावीस ऑगस्ट दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये घाट भागात दिनांक चोवीस ते अठ्ठावीस ऑगस्ट दरम्यान बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची, तर जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट पर्यंत कमाल तापमान सत्तावीस ते तीस अंश सेल्सिअस या दरम्यान, तर किमान तापमान बावीस ते तेवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता नव्वद ते ब्याण्णव टक्के, तर दुपारची सापेक्ष आर्द्रता एक्क्याऐंशी ते पंच्याऐंशी टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी पंधरा ते चोवीस किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये घाट भागात दिनांक चोवीस व पंचवीस ऑगस्ट रोजी तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये घाट भागात दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी तुरळक ठिकाणी जोरदार ते खूप जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक चोवीस ते अठ्ठावीस ऑगस्ट दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक चोवीस ते अठ्ठावीस ऑगस्ट दरम्यान काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट पर्यंत कमाल तापमान एकोणतीस ते एकतीस अंश सेल्सिअस या दरम्यान, तर किमान तापमान बावीस ते चोवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता अठ्ठ्याऐंशी ते नव्वद टक्के, तर दुपारची सापेक्ष आर्द्रता त्र्याहत्तर ते ब्याऐंशी टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी चोवीस ते बत्तीस किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक चोवीस ते अठ्ठावीस ऑगस्ट दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये घाट भागात दिनांक चोवीस ते अठ्ठावीस ऑगस्ट दरम्यान बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची, तर जिल्ह्यातील मध्य व पूर्व भागात दिनांक चोवीस ते अठ्ठावीस ऑगस्ट दरम्यान काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये अठ्ठावीस ऑगस्ट पर्यंत कमाल तापमान एकोणतीस ते एकतीस अंश सेल्सिअस या दरम्यान, तर किमान तापमान एकवीस ते तेवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता एकोणनव्वद ते ब्याण्णव टक्के, तर दुपारची सापेक्ष आर्द्रता सत्तर ते सत्याऐंशी टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी एकवीस ते सत्तावीस किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. सातारा जिल्ह्यामध्ये घाट भागात दिनांक चोवीस, पंचवीस व सव्वीस ऑगस्ट रोजी तुरळक ठिकाणी जोरदार ते खूप जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच सातारा जिल्ह्यामध्ये घाट भागात दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.
शेती सल्ला. भात. भात पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार भात खाचरातील पाण्याची पातळी भात पीक पोटरीच्या अवस्थेत असताना पाच ते दहा सेंटीमीटर एवढी ठेवावी. भात पिकावर काही ठिकाणी तपकिरी तुडतुडे आणि हिरवे तुडतुडे या किडींचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. प्रादुर्भाव दिसून येताच फिप्रोनिल पाच एस सी वीस मिली किंवा इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ एस एल दोन मिली प्रति दहा लिटर पाण्यातून फवारणी करावी. भुईमुग. भुईमुग पिकावर रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. प्रादुर्भाव दिसून येताच ऑक्सिडिमॅटॉन मिथिल पंचवीस एसी पंधरा मिली प्रति पंधरा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. ऊस. ऊसावर काही ठिकाणी लोकरी मावा या किडीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. प्रादुर्भाव दिसून येताच नियंत्रणासाठी डिफा ॲफिडिव्होरा एक हजार अळी प्रति हेक्टर सोडाव्यात किंवा मायक्रोमस दोन हजार पाचशे अळी प्रति हेक्टर पंधरा दिवसाच्या अंतराने ऑगस्ट ते सप्टेंबर या महिन्यादरम्यान सोडाव्यात. धन्यवाद.